बेंबळा कालव्यामध्ये बैलबंडी बुडून बंडीला बांधून असलेल्या दोन जनावरांचा मृत्यू. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यातील रिधोरा येथील अल्पभूधारक शेतकरी अनिल किसनाजी गुरनुले या शेतकऱ्यांची बैलबंडी बेंबळा कालव्यामध्ये बुडून बैलबंडीला बांधून असलेल्या दोन जनावरांच्या दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दहा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान घडली आहे. सविस्तर वृत्त असे की रिधोरा येथील अल्पभूधारक शेतकरी अनिल किसनराव गुरनुले हा शेतकरी नेहमीप्रमाणे आपली बैलबंडी घेऊन व त्याला एक गाय व गोरा बांधून आपल्या शेताकडे कापूस वेचणीसाठी जात असताना खैरगाव जवाडे खैरगाव जवादेकडून पिंपळापूरकडे जाणाऱ्या बेंबळा कालव्याने जात असताना अचानक जंगली डुकरांचा कळप बैलबंडीला आडवा गेला व त्या जंगली डुकराला घाबरून बैलबंडी बेंबळा कालव्यामध्ये कोसळली असून यामध्ये दोन बैल व शेतकरी यांना बाहेर काढण्यात यश आले, तर बैलबंडीला एक गाय व एक गोरा बांधून असल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या या घटनेची माहिती वडकी पोलीस स्टेशन व संबंधित महसूल विभाग तसेच वन विभागांना देण्यात आली होती, परंतु तीनही विभागाचे संबंधित अधिकारी दहा नोव्हेंबर रोजी घटनास्थळी पोहोचले नसून सदर अकरा नोव्हेंबर रोजी महसूल विभागातील मंडळ अधिकारी महादेव सानपसर, तलाठी शिवानी वानखडे तसेच महसूल सेवक दीपक खिरडकर यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून सदर पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या हाताने दोन्ही जनावरांचे पोस्टमॉर्टम करण्यात आले आहे. तर दहा नोव्हेंबर रोजी वडकी पोलीस स्टेशनला तक्रार देऊन संबंधित बीड जमादारांनी घटनास्थळी भेट दिली नसल्याने वडकी पोलिसांवर शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली असून संबंधित विभागांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर करून देण्यात यावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.